गृहनिर्माण सहकारी क्षेत्रातील सर्व पदाधिकारी, सभासद, बंधू भगिनी आणि मातांनो, सर्वप्रथम आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी स्नेहाताईंना मनापासून धन्यवाद देईन की मुंबईमध्ये असलेला स्वयंपुनर्विकास माझ्या वसईत पण झाला पाहिजे ही भावना घेऊन त्या कामाला लागलेले आहेत. आणि आता राजन नाईक नाला सोपाऱ्याला पण नेणार आहे. मला खरं म्हणजे स्नेहाताईचं कौतुक आहे की ज्या वेळेला माझ्या अध्यक्षतेखाली अभ्यास गटाची समिती नेमली, मी प्रथम MMR region मधल्या सगळ्या आमदारांना सांगितलं आणि स्वयं पुनर्विकासाच्या अभ्यास गटांच्या बैठकीना स्वतःहून उपस्थित राहणारे आमदार आपल्या स्नेहाताई दुबे पंडित त्या ठिकाणी आहेत. खरं म्हणजे सगळ्यांना कुतूहल आहे, स्वयं पुनर्विकास म्हणजे नेमका काय, तो कसा होऊ शकतो, त्या संदर्भामध्ये ही प्रक्रिया काय आहे, प्रस्ताव कसा करावा, पैसे कसे उपलब्ध होतात, याचं सगळं मार्गदर्शन आमच्या हर्षद मोरे आणि त्यांची टीम या ठिकाणी प्रेझेंटेशनच्या माध्यमातून करणारच आहे. परंतु बांधवानो, भगिनीनो, याच्यामध्ये काही मोठं टेक्नॉलॉजी नाहीये. स्वयं पुनर्विकास म्हणजे बिल्डर शिवाय आपली गृहनिर्माण संस्था आपण त्या ठिकाणी डेव्हलप करायची. काही मोठी टेक्नॉलॉजी नाही, मोठं सायन्स नाहीये. बिल्डर कशासाठी इमारत पुनर्विकसित करतो? स्वतःच्या फायद्यासाठी. त्याला काही आपल्याविषयी प्रेम नसतं की तुमची उत्तम इमारत झाली.